पहिल्यांदा शिफारस केली अं, मुख्यमंत्री साहेबांकडे, अं, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे. नाही, मी कुठल्या मला समाजसेवा करायची आवड आहे. मी कुठल्या पक्षाचा नेत नाही, कुठल्या पक्षाचं काय नाही.
बरोबर.
आजींना मूलबाळ कोण नाही, नातेवाईक कोण नाही आजीला, आजी अनाथ आहेत. अहो सायलीताई अक्षरशः आम्हाला रुक्मिणीच्या रूपात सायलीताई इथं आल्या. ताई हळव्या मनाच्या आहेत.
हम्म. कोण आलं होतं आजी इथे?
ताई.
सायली ताई.
अहो तिने अक्षरशः आम्हाला मुरमुरून टाकवात लागल्या, पुन्हा खडीच्या पाट्या भरू लागल्या, पाण्याने आमच्या संकट आल्या.
शेटजी नमस्कार.
नमस्कार.
काय बरं आहे का?
बरं आहे.
हा हा हा. sayali patil ताई तुमच्या गावात आल्या होत्या.
आलत्या ना आमच्या गावात धोंडेवाडीमध्ये सायलीताई आलत्या.
बरोबर. हा हा हा. म्हणजे कशाला आले होते इथं?
ही आजीचं घर प- पहिलं पत्र्या शेड होतं आजीचं, पूर्णपणे पानं फुटली होती, पाणी आतमध्ये येत होतं.
बर. बर. हम्म.
पाऊस पडला का पाणी साठायचं.
बर.
पाणी साठल्यानंतर त्या आजी पाण्यातच असायच्या.
हम्म.
पाण्यात असल्या असल्यानंतर आजीला थंड वाजायची. थंड वाजल्यानंतर आजी आजारी आजारी होत्या.
बर.
त्यानंतर मी व्हिडिओ बनवला.
म्हणजे व्हिडिओ बनवून परत काय केलं?
व्हिडिओ बनवला मी सायलीताईला पाठवला.
बर.
सायलीताईला पाठवल्यानंतर सायलीताईने व्हिडिओ बघितला.
हम्म,
व्हिडिओ बघितल्यानंतर सायलीताईचा मला एक अर्ध्या तासात फोन आला.
हम्म.
फोन आल्यानंतर मी घरी होतो. इथून माझं घर एक किलोमीटर आहे.
बर. हम्म.
मग मी घरून इथं आलो. मग सायलीताई आजी सकट बोलल्या. बोलल्यानंतर सायलीताई म्हणल्या की मी आजीसाठी घर बांधून देतो.
हम्म.
मग घर बांधून देतो म्हणल्यानंतर सायलीताई एक दोन दिवसानं आल्या इथं.
मग आजी पहिल्यापासून ह्याच गावचे आहेत का बाहेर?
नाही, आजी तसं असताना आजी आटपडीची आहेत.
बर.
आजीची तशी सांगायला गेलं तर आजीची परिस्थिती पहिली लय भारी होती, पण ती काय कारण असतो ती आजी इथे येऊन राहिली.
अच्छा.
हां.
किती वर्षापासून येत राहत?
नाही, आजी जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून इथंच राहते.
आजींचं नाव काय पूर्ण?
आजींचं नाव आहे मतदान ओळखपत्र अनुसया विश्वनाथ कोडक.
बर. कोडक.
हां.
ताईंची आणि तुमची म्हणजे ओळख कशी?
मी ताईचा नंबर माझ्यावर इंस्टावर होता.
बर.
मी इंस्टावर मी ताईंना फोन केला.
हा हा हा. मग तुमच्या फोनवर लगेच ताई आल्या का इथे?
हां, माझ्या फोनवर ताई आजीपाशी जा म्हणल्या. आजीपाशी गेलो, आजी सकट बोलल्या.
हम्म.
बोलल्यानंतर मग ताई दोन दिवसानंतर इथं आल्या.
म्हणजे दोन दिवसांनी लगेच?
हां, दोन दिवसांनी लगेच.
बर बर. मग त्यांनी घर बांधून दिलं काय?
हां, ताईने घर बांधून दिलं आजीला.
बरं बरं. म्हणजे तुम्ही कुठल्या म्हणजे असं पक्षाचं वगैरे असं काय नेता वगैरे?
नाही, मी कुठल्या मला समाजसेवा करायची आवड आहे. मी कुठल्या पक्षाचा नेत नाही, कुठल्या पक्षाचं काय नाही.
बरोबर. ह्या आजी आहेत त्यांना म्हणजे तुम्ही कसं ओळखता?
आजी बऱ्याच दिवसापासून इथं राहते आमच्या गावामध्ये.
बरोबर. म्हणजे पहिल्यापासून ओळख आहे म्हणायचं.
बऱ्याच दिवसापासून ओळख आहे आजीची.
ताई किती दिवस येत होत्या?
ताई इथं दोन दिवस होत्या. काही खडी आणली ताईने, पुन्हा ती डस्ट ताईनेच आणली.
आता घर एवढं बांधून दिलंय छान दणदणीत, मग आता कसं वाटतंय तुम्हाला म्हणजे?
एकच नंबर ताईने आजीसाठी घर बांधून दिले.
हम्म.
आतमध्ये लाईट लाईट ताईनेच लावून दिली, कोबा केला ताईने.
हम्म. अं, इथं कुठं मुक्काम म्हणजे इथंच होत्या का बाहेर म्हणजे मुक्काम?
नाही, ताई इथंच नऊ दहा वाजेपर्यंत थांबायच्या, नंतर ताई पंढरपूरला जायची.
बरं, ताईंची आणि तुमची ओळख पहिल्यापासून कशी?
नाही, ताईंची आणि माझी ओळख म्हणजे मी इंस्टावर व्हिडिओ बघितल्यानंतर ताईने मदत केली ती अशी गोरगरीब लोकांना ताई मदत करते.
हा हा हा.
त्या जी गरजू लोक आहेत, त्या खरंच बाबा निराधार आहेत, त्यांना कोण नाहीत, अशा लोकांसाठी ताई मदत करते त्या.
हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे एकंदरीत तुम्ही ह्याच्या आधी ताईंचं काम बघितलं बरोबर?
हम्म, ताईंचं काम मला आवडलं.
हा.
ताईंनी गोरगरिबांसाठी मदत केल्यामुळे मी ताईंना फोन केला.
अच्छा अच्छा. मग ताईंच्या या कामाबद्दल म्हणजे या अजून इतर ग- गोरगरिबांना वगैरे मदत करते त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ताईंना गोरगरिबाची जाण आहे.
हम्म.
ताईंना जे आजीसारख्या अशा अं, बऱ्याच लोकांना ताई मदत करू शकतात.
हम्म.
ताई हळव्या मनाच्या आहेत.
हम्म.
त्या आजीला ताईने मदत केली.
हम्म. तुम्ही म्हणजे ताईंकडेच पहिल्यांदा शिफारस केली होती का अजून दुसऱ्या कोणाला?
नाही नाही, मी ताईंकडे नाही, मी पहिल्यांदा शिफारस केली अं, मुख्यमंत्री साहेबांकडे, अं, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे. अं, त्यांच्या पी एला फोन लावला म्या, त्यांच्या पी एने काय फोन रिसीव्ह केला नाही. त्यानंतर मी मुख्यमंत्री अं, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे यांच्या पी एनला फोन लावला, अं, त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही.
बरं. हम्म.
मग त्यानंतर मी एक श्रीकांत शिंदे, पंढरपूरचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अं, युवा प्रदेशाध्यक्ष काहीतरी आहेत साहेब ते, त्यांनी आले, आजीला मदत केली, मदत दिली.
हम्म.
त्यानंतर मातोश्री हॉटेल धाराशिव, त्यांनी बी आजीला अं, मदत केली.
हम्म. बर. हम्म. म्हणजे एकंदरीत तुम्ही आजींना घर मिळवून दिलंच शेवटी.
नाही दिलंच ना, माझी इच्छाच होती मी आजीसाठी घर मिळवून देणार. को- कोणी बी देऊ द्या म्हणलं, कोण बी देवाच्या रूपात कोण बी आजीसाठी मदत करण्यास तयार होईल म्हणलं.
हम्म. बरोबर आहे.
हां.
अं, इथून पंढरपूर किती किलोमीटर आहे?
इथून पंढरपूर अठरा किलोमीटर आहे.
होय. तुमच्या गावाचं वैशिष्ट्य काय सांगू शकताय का?
आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे आमचं गाव असताना अ, प्रगतशील बागायतदार आहे. आमच्या गावामध्ये जे आता डाळिंब आहे, केळी आहे.
हम्म.
आमच्या इकडून अ, उजनी नळ गेला आहे गावाच्या बाजूनं, पुन्हा इथून भाटघर गेलेला आहे.
हम्म. इथं काय तर कोल्हापुरी चपलांचं काहीतरी विषय,
हा, इथं कोल्हापुरी चप्पल मिळतात ना, दोन ठिकाणी मिळतात कोल्हापुरी चप्पल.
बांधीव असतात का?
नाही, सद्यस्थितीला खरं सांगायचं म्हणलं तर अ, काय करते ते जी पड्याला जी खडे साहेब आहेत ती चप्पल बांधतात स्वतः, आणि जी बाकी जी आहेत ती असं ह्याला आणते ते सांगलीनं, सांगलीनं आणते चप्पल, सांगली निपाणीनं चप्पल आणतात आणि ती बांधतात.
हम्म. हम्म.
आता गावाच्या मधून पहिला रस्ता होता, आता गावाच्या बाहेरून गेला, मग त्याचा काय परिणाम गावावरती झाला?
आता गावावर परिणाम झालाच ना. आता ही चौकातली दुकानं पहिली होती दुकानं, ही सगळी दुकानं बंद झाली. आता धोंडेवाडी चौकच दिसेना, कुठं आहे धोंडेवाडी गावच दिसेना.
ताई परत येणार आहेत का इकडं? म्हणजे तुम्हाला तसं काय सांगितलं का त्यांनी?
नाही ताई कशा म्हणल्या, ताईच्या शेड्यूल प्रमाणे ताई बिझी असतात ना, त्यांना जर वेळ मिळाला तर ताई येतो म्हणले.
हां हां. बरं बरं. मग अजून काय काम राहिलं का आपलं, अं, असंच आपलं येणार आहेत म्हणजे भेट घेण्यासाठी?
नाही, काम पूर्णपणे ताईने केले, फक्त एकच इच्छा आहे आमची अं, की ताई आजीच्या जेवणाचं बघतो म्हणल्या होत्या.
हां.
मग ताईने आजीच्या जेवणासाठी कुठे बी मेस लावून द्यावावी.
बरं बरं. ते बाथरूमचा काय विषय?
ती नाणी आहे, नाणी बांधून देतो म्हणले होते, पण तिथं पत्र बी आहेत, अँगल बी आहेत, पण ती बांधली नाही अजून.
हं. बरं बरं. म्हणजे अं, इथं कुठल्या म्हणजे गौंड्यांना वगैरे त्यांनी सांगितलं होतं का?
नाही, गवड्याला मिस्त्रीला सांगितलं होतं, पण ते मिस्त्री करून देतो म्हणलाय.
हम्म.
हं.
मिस्तर मग किती दिवस लागेल म्हणलं?
मिस्त्री म्हणले बघू एक दोन चार दिवसात करून देतो, दिवाळी झाल्यानंतर करून देतो म्हणले.
हम्म. पावसाच्या पाण्याचा काय त्रास होतो का? इथं शेजारीच कॅनल आहे.
आता एक कॅनल कॅनल आहे शेजारी, पण या कॅनलचा त्रास होतो. कॅनलमध्ये काय जनावर येते, ते काय बी वाहत येतं, तेव्हा ह्याच्यामुळं वास येतो ना भरपूर आजीला.
हम्म. हम्म.
त्यांना वारंवार तक्रार देऊन बी, त्यांना सांगून बी त्यातल्या आतले आलेले घाण काढत नाही ती, ती करत नाही ती.
बरं. आजी काय बोलल्या म्हणजे ताईंना?
ताईंना आजी म्हणल्या अं, घर बांधून दिलं ताईने आजीला. घर बांधून दिल्यानंतर ताईंचे आजीने आभार व्यक्त केले.
बरं. आणि खरं तर आजींना घर बांधून देण्यामागं तुमचा सगळ्यात मोठा वाटा आहे असं दिसून येतंय, कारण तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला पण शेवटी हार नाही मानली आणि आजींना घर बांधून दिलं, बरोबर?
हम्म.
म्हणजे मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन सुद्धा अं, मिळालं नाही तर तुम्ही तिथंच थांबला नाही, बरोबर?
मी हारच बांधली नाही ना, माझी जिद्द होती, माझ्याकडून काही होत नाही पण मी प्रयत्न करतोय.
हा, बरोबर.
या प्रयत्नातून आजीला मला घर बांधून द्यायचं होतं.
बरोबर.
नाही, ताईंसारखी दानशूर माणसं आहेत, गोरगरिबाची जाण राखणारे, गोरगरिबाला सांभाळणारे, गोरगरिबाला मदत करणारे.
बरोबर.
अहो सायलीताई अक्षरशः आम्हाला रुक्मिणीच्या रूपात सायलीताई इथं आल्या.
अच्छा अच्छा.
हा रुक
म्हणजे हे धोंडेवाडी गाव आहे पंढरपूरच्या वाटेवरतीच आहे, बरोबर?
हा धोंडेवाडी गाव पंढरपूरच्या वाटेवर.
बरोबर. रुक्मिणीच्या रूपात आल्या.
हा, रुक्मिणीच्या रूपात सायलीताई आल्या आणि आम्हाला अक्षरशः रुक्मिणीच्या रूपात येऊन आमच्या या आजीसाठी घर बांधून सायलीताई सायलीताईने दिलं.
बरोबर.
अक्षरशः लाईट सुद्धा नव्हती, वायर नवीन आणली, जुनं काय सुद्धा सामान वापरलं नाही, पूर्णपणे नवं, वायर नवीन, होल्डर नवीन, तुम्हाला सांगतो सगळं पूर्णपणे नवं सामान वापरलं.
सायलीताईंना पंढरीच्या विठ्ठल आणि पांडुरंगाचं खूप वेड आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता का?
नाही, त्यांना विठ्ठलाची आव- आवड आहे सायलीताईला.
कारण मध्ये ज्यावेळेस पंढरीची वारी चालू होती त्यावेळेस ताईंनी सक्रियपणे सहभाग घेतला होता, त्यात त्यात तुम्ही रील पाहिला का त्यांच्या?
नाही पाहिल्या ना ताईनं, प- आळंदीपासून ते पंढरपूरपासून ताई पायी आली त्यांना.
हम्म.
अ, काय वाटतंय तुम्हाला आज या पंढरपूरच्या वाटेवर असणारं धोंडेवाडी गाव आणि या ठिकाणी एका वृद्ध आजींना त्यांनी एवढी मोठी मदत केली?
या अनाथ आजीला आज वीस वर्ष आजी इथं राहते.
हम्म.
मस्त गावकऱ्यांनी त्यांना खायला प्यायला कोण जाता येता सगळी देत होती.
हम्म.
शेवट सायलीताई देवाच्या रूपात येऊन सायलीताईने मदत केली ना.
सर, तर महेश लोखंडे सर, तुम्ही एवढी छान मुलाखत दिली आणि आपल्या वयोवृद्ध आजींना एक छोटस छान सायलीताईंच्या मार्फत घर बांधून दिलं, त्याच्याबद्दल तुमचं पण खूप खूप आभार. आणि असंच समाजासाठी तुम्ही कार्य कार्य करत राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, भेटूया.
धन्यवाद.